आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया आध्यात्मिक दृष्टीने गंगा मातेचे श्रेष्ठत्व व तिच्या अवतरणाच्या किंवा उत्पत्तीच्या काही कालांतराने घडलेल्या कथा. सर्वात प्रथम गंगा नदी ही ब्रह्मदेवाच्या कमंडलूत स्थित होती. एकदा ब्रह्मदेवाने कमंडलूतील जलाने भगवान विष्णूंचे चरण धुतलेत आणि त्यांच्या चरणापासूनच पुढे ती प्रवाहित झाली, म्हणून तिला गंगा हे नाव प्राप्त झाले. गंगेला दुसरे नाव आहे त्रिपथ गा. याचा अर्थ स्वर्ग, भूलोक व पाताळ या तीनही लोकातून तिचे प्रवाह वाहतात किंवा ती प्रवाहित आहे, म्हणून तिला त्रिपथ गा असे एक नाव आहे. भगीरथ राजाने कठीण तपश्चर्या करून तिला पृथ्वीवर आणली व आपल्या पितरांचा उद्धार केला, म्हणून तिला भागीरथी हे एक नाव आहे. गंगा जेव्हा भगवान शंकरांच्या जटेतून हिमालयातून खाली प्रवाहित होत होती तेव्हा तिचा वेग जास्त होता. वाटेत जन्हू ऋषींचा आश्रम होता, तो तिच्या प्रवाहामुळे वाहून गेला, म्हणून जन्हू ऋषींनी आपल्या शक्तीने तिचा प्रवाहच प्राशन केला. त्यामुळे भगीरथ राजापुढे एक नवीन संकट निर्माण झाले, कारण अजून तिचा प्रवाह कपिल मुनींच्या आश्रमापर्यंत आलेला नव्हता. त्यामुळे त्याच्या पितरांचा उद्धार झालेला नव्हता. भगीरथ राजाने सर्व वृत्तांत जन्हू ऋषींना सांगितला व प्रार्थना केली. त्यामुळे त्यांचा क्रोध शांत झाला व त्यांनी कानाद्वारे तिला प्रवाहित केली, म्हणून तिचे एक नाव जान्हवी असे आहे. एकदा ब्रह्मदेव आपल्या अनेक देवगणांसह सभेत बसले असताना गंगेचे वस्त्र हवेच्या झोताने सरकले. ते महाभिष राजाने पाहिले, म्हणून ब्रह्मदेवांनी दोघांनाही शाप दिला, तुम्ही पती पत्नी म्हणून मानव योनीत जन्म घ्यावा. त्याप्रमाणे मानव योनीत गंगा व शंतनूचा विवाह झाला. गंगा ही हिमवान व मेना यांची ज्येष्ठ कन्या होय. ऋषीगणांनी तिला देवगणांच्या स्वाधीन केले. अग्निदेवाच्या विनंतीने तिने शिवतेजाचा स्वीकार केला, पण ते तेज ती सहन करू शकली नाही, म्हणून तिने हिमालयाजवळच असणाऱ्या मेरू पर्वतावर ते विसर्जित केले. गंगेचे श्रेष्ठत्व महाभारत ग्रंथातही वर्णित आहे. गंगेसारखे श्रेष्ठ तीर्थ नाही. गंगा गंगोत्री हिमालयापासून प्रवाहित होऊन कलकत्त्याजवळ सागराला मिळते, तोपर्यंत सर्व ठिकाणी तिचे श्रेष्ठत्व सारखेच आहे. तरीही गंगाद्वार, प्रयाग व गंगासागर या ठिकाणी विशेष महत्त्व आहे. आयुष्यात एकदा तरी गंगा नदीत स्नान करायलाच हवे, कारण व्यक्ती कितीही पापी असला तरी त्याचे पाप नष्ट करण्याचे सामर्थ्य गंगेच्या तीर्थात स्नानात जलात आहे.
पितरांना तृप्त करण्यासाठी गूळ, तूप, तीळ व मध एकत्र केलेल्या खीरचा नैवेद्य गंगा मातेस दाखवावा व थोडा जलात टाकावा. गंगेत स्नान करण्यासाठी कोणतेही शुभ मुहूर्त, तिथी, वार, नक्षत्र, पर्वकाळ, सकाळ, दुपार, संध्याकाळ काहीही पाहण्याची आवश्यकता नाही. जो भक्त फक्त गंगा महात्म्य श्रवण करतो तरी देखील त्यास गंगा स्नानाचे पुण्य प्राप्त होते. गंगाजलाने शिवपिंडीवरती अभिषेक केल्यास त्याच्या पितरांना मुक्ती मिळते. तांब्याच्या पात्रात अष्टद्रव्ययुक्त गंगेचे जल घेऊन सूर्यदेवास अर्घ्य दिल्यास सूर्यदेव प्रसन्न होतात. अष्टद्रव्य म्हणजे गंगाजल, गाईचे दूध, दही, तूप, कुश किंवा दर्भाचा अग्रभाग, मध, लाल कन्हेर व चंदन ही 8 द्रव्य होत. यांनी युक्त सूर्यदेवास अर्घ्य दिल्यास सूर्यदेव प्रसन्न होतात. गंगा नदी किनारी स्नान केल्यानंतर पूजन करावे. 10 अंजली तीळ व गूळ व सत्तूचे पिठाचे 10 पिंड तयार करून ओम नमः शिवायै नारायण्यै दशहरायै गंगायै स्वाहा असे म्हणून जलात सोडावे. धूप दीपने पूजन करावे. त्यानंतर श्री गंगा स्तोत्राचा पाठ करावा. भगवान शंकर म्हणतात, येथे जो कुणी स्नान, दान, जप, पूजन करेल त्याची सर्व पापे नष्ट होतील. श्राद्ध तर्पण करेल त्याच्या पितरांना मुक्ती मिळेल. एखाद्या भक्ताने गंगेत उभे राहून पितरांच्या उद्देशाने केवळ जलांजली जरी दिली तरी त्याचे पितर 3 वर्ष संतुष्ट राहतात. अशी ही गंगा माता सर्व व्यक्ती, भक्त, साधू संत सर्वांच्या दृष्टीने पापनाशिनी आहे व पुण्यफल प्राप्त करून देणारी आहे. ही सर्व संकलित माहिती महाभारत ग्रंथ वनपर्व अध्याय 108, आदिपर्व अध्याय 96, स्कंदपुराण काशीखंड पूर्वार्ध अध्याय 27 मध्ये वर्णित आहे. ती संकलित करून या व्हिडिओत प्रस्तुत केली आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.